आज आम्ही जालना या ठिकाणी धनगर ST आरक्षण अंमलबजावणीसाठी मल्हार योद्धे दीपकजी बोराडे गेले 8 दिवस झाले उपोषणाला बसलेले आहेत आणि यांच्या उपोषणाच्या समर्थनात संबंध महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून धनगर समाज या ठिकाणी आज या मोर्चाला आलेला आहे. लाखोंच्या संख्येने या ठिकाणी महिला आहेत, पुरुष आहेत, विद्यार्थी आहेत आणि ही एक झलक आहे. सरकारने ताबडतोब अनेक वर्षापासून धनगर ST आरक्षणाची जी काही थट्टा चालवली आहे, ज्या काही खेळ चालवलेला आहे, तर ताबडतोब संपवून टाकून धनगर ST आरक्षणाची अंमलबजावणी करावी. धनगरांच्या समस्या, धनगरांचे जे आरक्षणाचा प्रश्न ताबडतोब निकाली काढावा, अन्यथा थोडे दिवसामध्ये हेच वादळ लाखो नव्हे तर करोडोच्या संख्येने मुंबईमध्ये मंत्रालयात धडकेल, असं मी तुम्हाला या माध्यमातून सांगू इच्छितो. त्यामुळे खूप धनगर समाजाने खूप वर्ष झालं वनवास काढलेला आहे. एवढे महापाप घेऊ नका. 2014 मध्ये माननीय फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये देऊ, अनेक कॅबिनेट झाले, अजून त्यांच्या कॅबिनेटच संपत नाहीत. आता आम्ही 2024 मध्ये लातूरमध्ये उपोषण केलं होतं, त्याचबरोबर सगळ्या महाराष्ट्रात उपोषण झाले. त्याही वेळेस तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी आम्हाला मंत्रालयामध्ये सह्याद्रीवर मीटिंग लावली, बोलवलं आणि धनगर ST आरक्षणाच्या संदर्भामध्ये GR करण्याच्या संदर्भात तशा सूचना देखील केल्या होत्या. परंतु 2024ची इलेक्शनची आचारसंहिता लागल्यामुळे ते काम त्या ठिकाणी रखडलेलं आहे. परंतु आता सध्या मला हे सांगायचं आहे की त्यावेळेसचे जे मुख्यमंत्री होते ते आता उपमुख्यमंत्री आहेत आणि माननीय फडणवीस साहेब आता ते मुख्यमंत्री आहेत. त्याच्यामुळे आणि केंद्रातील ह्यांचं सरकार आहे, राज्य सरकार, मग अडचण काय? तर हे जाणीवपूर्वक हे येथील सरकारने, येथील राज्यकर्त्यांनी धनगर समाजाची थट्टा चालवली आहे. कारण आमचा समाज तुम्हाला एकत्र दिसत नाही, संघटित नाही, शिकलेला नाही असं वाटतंय का? अजिबात असं नाही. आज तुम्ही बघता, आज या जालन्यामध्ये लाखोंच्या संख्येने महिला आहेत, विद्यार्थी आहेत आणि अनेक समाज बांधव महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यात आले. ही एक झलक आहे. याची तात्काळ सरकारने दखल घेऊन हा प्रश्न सरकारने तात्काळ निकाल काढल्याशिवाय सरकारला आता सुट्टी नाही. नाहीतर याचे परिणाम येणार आहे 2029ला सरकारला जबरी किंमत मोजावी लागेल. ज्या पद्धतीने आम्ही सत्तेत बसू शकतो तसं सत्तेच्या खाली खेचू शकते अशी धनगर समाज ताकद आहे. आणि खरं म्हणजे धनगर समाजाला ST आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी विरोध कोणाचा आहे? कोण विरोध करते? ते मुठभर आदिवासी, काय संबंध आहे त्यांचा? उलट आमचे ते गेली 70 वर्ष झाले आदिवासी हे समाज आमचं आरक्षण खातोय असा माझा त्यांच्यावर ब्लेम आहे. आमच्या ताटातलं खातात ते, त्यांना लाज वाटत नाही त्या लोकांना. ते झिरवळ पाडवी मंत्रालयातून उड्या टाकतात, स्वतः आमदार आहेत, स्वतः लोकप्रतिनिधी आहेत. अरे कुणाच्या विरोधात तुम्ही आंदोलन करताय?
कुणाला फसवत आहे हे समाज बघतोय. त्यामुळे आताही विरोध करण्याचं आदिवासी समाजाने काही कारण नाही. आम्ही आमच्या हक्काचं घटनेत दिलेलं आरक्षण मागतोय. आम्ही कुणाच्या ताटातलं मागत नाही, कुणाला भीक मागत नाही. त्यामुळे सरकारने वेळीच ST आरक्षण अंमलबजावणी संदर्भात आता सरकारला निर्णय घ्यावा लागेल, नाहीतर पळता भुई करून टाकू, एवढं मी आपल्या माध्यमातून सरकारला एक इशारा देतो. धन्यवाद. जय मल्हार.